You're watching Ahmednagar City Channel. नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आमचे प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास अखेर लिंगपिसाट तसेच खासगी सावकारी करणाऱ्या शिक्षक नामे नानासाहेब रामभाऊ दानवे याच्यावर नेवासा ठाण्यामध्ये गुन्हा दाखल बदलापूर येथील ताजी घटना असताना समाजातील मुख्य घटक असणाऱ्या आपल्या मुली मुलीसारख्या मुलीकडे शरीर सुख मागणाऱ्या या शिक्षकावर अखेर गुन्हा दाखल झाला आहे मुळात हा शिक्षक कोण तर तो नानासाहेब रामभाऊ दानवे याने चार लाख पन्नास हजार रुपये कोरोना काळात गल्लीत राहणाऱ्या महिलेस व्याजाने दिले होते सदर महिलेच्या म्हणण्यानुसार चार लाख पन्नास हजार रुपयांचे व्याज पाच लाख शहात्तर हजार रुपये व्याज आतापर्यंत दिले असून असल्याचे सांगत आहे सध्या परिस्थिती ओढावल्याने या महिलेला व्याज देणे अशक्य झाले आहे याचाच फायदा घेऊन या शिक्षकाने त्या महिलेस पैसे दे नाही तर शरीर सुख दे अशी मागणी वेळोवेळी करत असे या महिलेची शेती या शिक्षकाने खाजगी सावकारीतून महिलेची शेती काबीज केली असून तरी सुद्धा या महिलेकडे व्याज दे नाही तर शरीर सुख दे असा मागणीचा ओघ लावला असणाऱ्या प्राथमिक शिक्षकावर नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय या पीडित महिलेने सदर आरोपीवर खाजगी सावकारी करत असल्याचा सा आरोप शिक्षकावर केला असून याची सखोल चौकशी करण्यात यावी तसेच या शिक्षकावर केला असून याची चौकशी करण्यात यावी शिक्षण विभाग तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शिक्षण विभागाने या शिक्षकावर चौकशी समितीने मोन्याला निलंबित करण्यात यावे अशी मागणी पीडित महिलेने केली आहे तसेच आरोपी शिक्षकावर जमावलेली संपत्तीचीही चौकशी करण्यात यावी अशी मागणी पीडित महिलेने केली आहे सदर आरोपी नानासाहेब रामभाऊ दानवे नगर याविरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यामध्ये कलम एकशे त्र्याहत्तर अंतर्गत भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार अठ्ठ्याहत्तर दोन एकोणऐंशी एक तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन यानुसार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सदर आरोपी नानासाहेब रामभाऊ दानवे राहणार नगर याच्या विरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यामध्ये कलम एकशे त्र्याहत्तर अंतर्गत भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार अठ्ठ्याहत्तर दोन एकोणऐंशी तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन यानुसार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे कोण तो नाना दारू शिक्षक का अहो तो ज्या घरात पुरुष नाही आणि जेथे बाया राहतात अशाच ठिकाणी बरोबर घुसतो आणि त्यांना पैसे देतो आणि पैसे दिल्यावर व्याज मागतो व्याज नाही दिले तर त्यांना ब्लॅकमेल करतो अशीच माझी एक एक कर जमीन त्याच्याकडे अडकलेली आहे पण इज्जतीमुळे मी सोडून दिली त्याच्याबद्दल काय बोलायचे कोणत्याही बाईला विचारा गल्लीतल्या ती सांगेल त्याचा काय व्यवसाय आहे सर्व संपत्ती त्यांनी कशी गोळा केली अहो शिक्षक विभागाने त्याच्या सर्वसंपत्तीची चौकशी करावी आणि प्लॉटची चौकशी करावी जमिनींची चौकशी करावी आणि त्याला त्वरित निलंबित अशी माझी विनंती आहे शिक्षक विभागाला मी अर्षदा अहमदनगर विद्यालयातून मी एम ए पूर्ण केले व आता डिप्लोमा करत आहे दोन हजार वीस साली मला कोविड झाला त्याच्या उपचारासाठी आमच्या शेजारील नाना दानवे सर ह्यांच्या ह्यांच्याकडून मी साडेचार लाख रुपये घेतले व एक एक कर्ज मी त्यांना धर म्हणून विकली त्याच्या बदल्यामध्ये दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसपर्यंत मी त्यांना पाच लाख रुपये व्याज दिले परंतु दोन हजार चोवीस जानेवारीपासून माझी आर्थिक परिस्थिती खालवल्याने मी त्यांना व्याज देणे माझ्याच्याने शक्य नव्हतं म्हणून ते व्याज बंद झालं त्यामुळे मला ते मानसिक आणि आर्थिक त्रास देऊ लागले माझे क्षेत्र खलाल पिंपरी येथे आहे व माझ्या क्षेत्राशेजारीच नानासाहेब दानवे यांचे क्षेत्र आहे ज्या ज्या वेळेस मी शेतात जात असे तेव्हा ते, ते मला व्याज दे नाही तर शरीर सुख दे एकटी शेतात चल अशी मागणी करू लागली अठरा ऑगस्टच्या दिवशी जेव्हा आम्ही काटे काढायला गेलो शेतामध्ये त्या दिवशी पण ते तुरीचा व्हिडिओ काढण्याच्या बहाण्याने शेतात आले तिथे मी लघुशंकेला गेले होते त्यांनी माझा व्हिडिओ काढला आणि थोड्या वेळानंतर मला म्हटले की मी तुझा लघुशंका करत असताना व्हिडिओ काढलाय आणि तो व्हिडिओ मी व्हायरल करेल माझ्या व्याजाचे पैसे दे नाही तर शे शेतात एकटी चल असं म्हणून ते मला शरीर सुखाची मागणी करू लागले हा घडलेला प्रकार मी माझ्या कुटुंबाला सांगितल्यानंतर आम्ही नेवासा पोलीस टा स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी गेलो होतो परंतु तेथे आम्हाला सहकार्य केले गेले नाही फक्त एन सी स्वरूपात घेऊ आणि त गुन्हा दाखल करणार नाही असे सांगण्यात आले मग आम्ही अहमदनगर येथे गेलो तेथे आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सुमित वर्मा यांनी सहकार्य केले व ते आम्हाला एस पी ऑफिसला घेऊन गेले व एस पी ऑफिसवरून त्यांनी आम्हाला नेवासा पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवण्यासाठी मदत केली मग आम्ही नेवासा पोलीस स्टेशनला रात्री उशिरापर्यंत ही तक्रार नोंदवली माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की, नाना हे हे की, हे हे। की ही नाना दानवे हे शिक्षक आहेत की भक्षक आहेत त्यांनी माझ्याकडून खूप सारं व्याज घेतलेला आहे शिक्षण विभागाने या गोष्टीची ह्या माझ्या तक्रारीची व गोष्टीची नोंद घ्यावी आणि त्यांच्यावर कार्यवाही करावी त्यांचं त्वरित निलंबन करावं व त्यांच्या सर्व संपत्तीची व सावकारकीची चौकशी करावी ही न माझी नम्र विनंती आहे